उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. ही म्हण आपण म्हणजे लहानपणी सगळ्यांनीच ऐकली असेल, नाही का?
हो, अगदी. शेतीला एक वेगळाच सन्मान होता.
तोच शेतीला सर्वोत्तम मानलं जायचं. पण आजचं चित्र बघा, सगळं कसं उलटं फिरलंय.
बरोबर.
म्हणजे जी शेती उत्तम होती ती आज अनेकांसाठी शेवटचा पर्याय कशी काय झाली? आज आपण याच प्रवासाचा धांडोळा घेणार आहोत. उत्तम शेती कनिष्ठ का आणि कशी बनली याच्या मुळाशी जाणार आहोत.
हम्म.
आपलं उद्देश कोणाला दोष देणं नाही, तर एक व्यवस्था म्हणून, एक समाज म्हणून आपलं कुठे चुकलं आणि या दृष्टचक्रात आपला शेतकरी कसा अडकत गेला हे समजून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे.
अगदी. सुरुवात कुठून करायची?
चला, सुरुवात करूया स्वातंत्र्यानंतरच्या भारतापासून. त्यावेळी आपल्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे प्रचंड अन्नधान्याचा तुटवडा आणि
भूकबळी. हो, कोट्यावधी लोकांचं पोट भरणं ही प्राथमिकता होती.
बरोबर.
आणि त्या गरजेतूनच पहिल्या पंचवार्षिक योजनेत शेतीला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलं. ग्रो मोर फूड म्हणजे अधिक धान्य पिकवा हे एकमेव ध्येय होतं.
आणि त्यासाठी मग ती त्रिसूत्री आली, बरोबर? हायब्रिड जाती, रासायनिक खतं.
आणि कीटकनाशकं, ज्याला आपण आज हरित क्रांती म्हणून ओळखतो.
हो. हम्म.
आणि याचे परिणाम सुरुवातीला तरी खरंच अविश्वसनीय होते. तुम्ही विचार करा, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जिथे भारत जेमतेम छत्तीस कोटी लोकांची भूक भागवू शकत होता, तिथे आज एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्या असूनही आपण अन्नधान्याच्या बाबतीत केवळ स्वयंपूर्ण नाही, तर अतिरिक्त उत्पादन करतोय.
अच्छा. म्हणजे आज तर धान्य ठेवायला जागा नाहीये अशी परिस्थिती आहे.
अगदी. आज तर धान्य कुठे साठवायचं हा सरकारपुढचा प्रश्न आहे.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, देशाची भूक भागली. मग प्रॉब्लेम नक्की कुठे सुरू झाला? म्हणजे ज्यांनी हे सगळं पिकवलं तो अन्नदाता सुखी का नाही झाला?
हम्म, धान्याचे डोंगर उभे राहिले, पण शेतकरी मात्र कर्जाच्या डोंगराखाली दबला गेला. हा विरोधाभास कसा तयार झाला याची मुळं आपल्याला दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत सापडतात.
अच्छा.
तिथे प्राधान्य शेतीवरून उद्योगांकडे वळवण्यात आलं.
आणि गंमत म्हणजे उद्योगांमध्ये यशस्वी झालेलं इनपुट मॅनेजमेंटचं मॉडेल, म्हणजेच कमीत कमी वेळ, कमी श्रम आणि
एक मिनिट, म्हणजे शेतीकडे एक इंडस्ट्री म्हणून पाहिलं जाऊ लागलं?
अगदी बरोबर. तेच सूत्र शेतीतही वापरायचे प्रयत्न सुरू झाले.
याचं एखादं उदाहरण आहे का आपल्याकडे, जे हे सोपं करून सांगेल?
हो हो, उत्तम उदाहरण म्हणजे ट्रॅक्टरचा वापर.
बर.
पारंपरिक पद्धतीत नांगरणीसाठी समजा चार बैल आणि तीन मजूर लागत असतील, तर दोन दिवसात सुमारे चार हजार चारशे रुपये खर्च यायचा.
ठीक आहे.
पण तिथेच ट्रॅक्टरने तेच काम फक्त दोन तासात दोन हजार रुपयांमध्ये होऊ लागलं.
म्हणजे सरळ सरळ वेळ, श्रम
आणि पैशाची बचत. हे तर वरवर पाहता खूपच फायद्याचं दिसतंय.
बरोबर. वरवर पाहता हा शब्द खूप महत्वाचा आहे, कारण खरी मेख ना ती इथेच आहे.
कशी काय?
पारंपरिक पद्धतीत बैलांनी खोल नांगरणी चार पाच वर्षातून एकदाच व्हायची, कारण ती जमिनीच्या आरोग्यासाठी आवश्यक तेवढीच केली जायची.
हम्म.
पण ट्रॅक्टर उपलब्ध झाल्यामुळे शेतकरी वर्षातून दोन तीन वेळा जमीन नांगरू लागला. त्याला वाटलं, जेवढी जास्त मशागत तेवढं जास्त उत्पादन.
अरे बापरे! म्हणजे चार वर्षांचा हिशोब केला तर जिथे बैलांचा खर्च एकदा चार हजार चारशे रुपये होता,
तिथे ट्रॅक्टरचा खर्च वर्षाला दोनदा जरी धरला तरी चार वर्षात तो सोळा हजार रुपयांवर पोचला.
हे तर फायद्याऐवजी मोठं नुकसान आहे.
अगदी बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पैसा गेला कुठे?
कुठे?
बैलांच्या बाबतीत तो पैसा गावातल्याच मजुरांना, चारा विकणाऱ्याला किंवा लोहाराला मिळायचा, म्हणजे पैसा गावातच फिरायचा.
अच्छा.
पण ट्रॅक्टरच्या बाबतीत तो पैसा गेला ट्रॅक्टर कंपनीकडे, डिझेल कंपनीकडे, सुटे भाग विकणाऱ्या शहरातल्या व्यापाऱ्याकडे.
म्हणजे पैसा गावातून बाहेर शहराकडे जायला लागला.
हो, शहराकडे, बाजाराकडे आणि उद्योगांकडे. आणि हेच सिंचनाचे पंप, रासायनिक खतं, हायब्रिड बियाणं आणि कीटकनाशकांच्या बाबतीतही घडलं.
म्हणजे शेतकरी प्रत्येक गोष्टीसाठी कळत नकळतपणे बाजारावर
अवलंबून राहू लागला. आणि हा बाजार काही प्रामाणिक खेळ खेळत नव्हता.
बरोबर.
अजिबात नाही. इथेच एक अत्यंत एकतर्फी आणि शोषक व्यवस्था तयार झाली.
ती कशी?
याला समजून घेण्यासाठी एम एस पी आणि एम आर पी मधला फरक लक्षात घ्यावा लागेल.
हम्म.
शेतकरी जेव्हा आपलं उत्पादन, समजा सोयाबीन, विकायला जातो तेव्हा तो प्राइस टेकर असतो. म्हणजे त्याची किंमत सरकार ठरवतं, ज्याला आपण एम एस पी म्हणतो, किंवा बाजार ठरवतो.
त्याच्या हातात काहीच नसतं.
काहीच नाही. पण तोच शेतकरी जेव्हा शेतीसाठी लागणारं बियाणं, खत, कीटकनाशक किंवा घरात लागणारी साधी टूथपेस्ट विकत घ्यायला जातो,
तेव्हा त्याला एम आर पी द्यावी लागते.
बरोबर. तेव्हा तो प्राइस गिव्हर असतो. त्याला त्या वस्तूवर छापलेली एम आर पी जी कंपनीने ठरवलेली असते ती द्यावीच लागते. या दोन व्यवस्थेत तो कायमच तोट्यात राहतो.
ही तर सरळ सरळ लूट आहे. याचं एखादं धक्कादायक उदाहरण आहे का, जे हे वास्तव अधिक स्पष्ट करेल?
एक खूपच बोलकं उदाहरण आहे. आपल्याकडच्या सोयाबीनचे दर कशावरून ठरतात याचा विचार केला तर धक्का बसेल.
कशावरून?
ते ठरतात अमेरिकेतील शिकागो मार्केटमध्ये तिथल्या डुकरांच्या खाद्याच्या दरांवरून.
काय सांगताय?
हो, सोयाबीनमधून तेल काढल्यानंतर जी पेंड उरते, ज्याला डी सी किंवा डी ऑइल्ड केक म्हणतात, ती प्रोटीनचा उत्तम स्रोत असल्याने पशुखाद्यात वापरली जाते.
थांबा, हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे आपल्या विदर्भातला किंवा मराठवाड्यातला शेतकरी जो स्वतःच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवू शकत नाही, त्याचं आर्थिक भवितव्य हजारो मैल दूर असलेल्या अमेरिकेतल्या डुकरांना काय भावाने खाद्य दिलं जातंय यावर अवलंबून आहे.
हम्म. हेच वास्तव आहे.
ही तर एक प्रकारची आर्थिक गुलामगिरीच झाली.
तुम्ही योग्य शब्द वापरलात. तो एका अशा जागतिक साखळीचा भाग बनला आहे जिथे तो सर्वात तळचा आणि सर्वात जास्त पिळला जाणारा घटक आहे.
तो अमेरिकेतील डुकरांना स्वस्त प्रोटीनयुक्त खाद्य पुरवण्यासाठी न परवडणारी शेती करतोय आणि फायदा मात्र मधले दलाल, व्यापारी आणि आंतरराष्ट्रीय कंपन्या उचलत आहेत.
या आर्थिक गुलामगिरीचे परिणाम फक्त शेतापुरते किंवा बँकेच्या पासबुकपुरती मर्यादित नसणार हे उघड आहे.
नाही, अजिबात नाही.
याचा सामाजिक आणि कौटुंबिक स्तरावर काय परिणाम झाला?
परिणाम खूपच गंभीर आणि दूरगामी आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे शेतीचा सामाजिक दर्जा घसरला. उत्तम शेती हा दर्जा तर गेलाच, पण एक सन्मानजनक व्यवसाय म्हणूनही ओळख पुसली जातीये.
हो.
नवीन पिढीला यात भविष्य दिसत नाहीये, त्यामुळे ते शहरांकडे धाव घेत आहेत. गावात फक्त वृद्ध शेतकरी उरले आहेत.
आणि याचाच एक परिणाम म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न, जो आज खूपच गंभीर बनला आहे.
हो, कोणीही आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही, कारण त्यात असुरक्षित भविष्य दिसतं.
खरे.
आणि या सगळ्या आर्थिक आणि सामाजिक दबावातूनच शेतकरी आत्महत्येसारख्या दुर्दैवी घटना घडतात. हे फक्त आकडे नाहीत, तर एका तुटलेल्या व्यवस्थेचा दुःखद चेहरा आहे.
दुसरीकडे या रासायनिक शेतीचा परिणाम फक्त शेतकऱ्यावर नाही, तर आपल्या सगळ्यांवर म्हणजे ग्राहकांवरही झाला. आपल्या ताटात जे अन्न येतंय ते किती सुरक्षित आहे?
हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. अतिरिक्त उत्पादनाच्या हव्यासापोटी झालेल्या रासायनिक खतांच्या आणि कीटकनाशकांच्या बेसुमार वापरामुळे जमिनीचा कस कमी झाला, पाणी विषारी झालं.
आणि धान्याची पौष्टिकताही कमी झाली.
अगदी. यामुळे कॅन्सरसारखे आजार वाढले आणि लोकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण झाली. यातूनच सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक शेतीची मागणी वाढली.
पण मग सेंद्रिय शेती हा यावरचा रामबाण उपाय नाही का? सगळेजण ऑर्गॅनिककडे वळले तर हा प्रश्न सुटू शकतो.
वाटतं तितकं सोपं नाहीये ते. सेंद्रिय शेती ही एक चांगली संकल्पना आहे, पण त्यातही आव्हानं आहेत.
जसं की?
एक म्हणजे रासायनिक शेतीच्या तुलनेत यात उत्पादन सुरुवातीला कमी मिळतं. दुसरं, मशागतीचा खर्च जास्त असतो.
पण लोक जास्त किंमत द्यायला तयार नसतात, बरोबर?
बरोबर. त्यांना ऑर्गॅनिक हवंय, पण भाज्यांचे दर वाढलेले नकोत. आणि तिसरी आणि सगळ्यात मोठी व्यवहारिक अडचण, जर देशातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करायची ठरवली, तर त्यासाठी लागणारं कोट्यावधी टन शेणखत किंवा गांडूळखत आपण आणणार कुठून?
अच्छा, तेवढे पशुधनच आज देशात उपलब्ध नाही.
बरोबर.
ओके. म्हणजे रासायनिक शेती आरोग्यासाठी घातक आहे, सेंद्रिय शेती सगळ्यांसाठी व्यवहारिक नाही आणि सरकारी योजना अनेकदा वरवरच्या मलमपट्ट्या ठरतात. मग असं वाटतंय की आपण फक्त लक्षणांवर चर्चा करतोय, मूळ रोगापर्यंत पोहोचलेलोच नाही.
बरोबर.
या सगळ्याच्या मुळाशी काहीतरी वेगळंच आहे का, जे आपल्या नजरेतून सुटतंय?
अगदी बरोबर. या विश्लेषणात एक मिसिंग लिंक सांगितली आहे, एक असा दुवा जो आपल्याकडून निसटला आहे, आणि तो म्हणजे समज.
समज.
हो, आपण करून शिकण्याच्या नादात समजून करणं विसरून गेलो.
समज ही जरा तात्विक संकल्पना वाटतीये. थोडं सोपं करून सांगाल का?
नक्कीच. एक उदाहरण घेऊया.
काही जण परमेश्वर म्हणतात, काही अल्लाह म्हणतात, तर काही त्याला निसर्ग किंवा ऊर्जा म्हणतात.
हम्म.
शब्द वेगवेगळे असले तरी त्यामागची शक्ती, भावना आणि मूळ तत्व एकच आहे, की नाही?
हो, बरोबर.
पण आपण शब्दांमध्ये अडकून बसतो आणि भांडत राहतो. शेतीतही तसंच झालं. आपण रासायनिक, सेंद्रिय, हायटेक अशा पद्धतींच्या आणि तंत्रज्ञानाच्या शब्दात अडकलो, पण त्या सगळ्याच्या मागे असलेलं निसर्गाचं मूळ तत्व, त्याची कार्यपद्धती समजूनच घेतली नाही.
मग निसर्गाची ही व्यवस्था नेमकी आहे तरी कशी, जी आपण समजून घेतली नाही?
निसर्गात मुख्य चार घटक आहेत. एक निर्जीव घटक म्हणजे जमीन, पाणी आणि हवा.
ओके.
दोन वनस्पती, पशु, पक्षी आणि जीवजंतू आणि चौथा घटक माणूस.
तीन. बरं.
यातले पहिले तीन घटक एकमेकांना पूरक आहेत.
पूरक म्हणजे?
म्हणजे ते एकमेकांकडून घेतात, पण त्याबदल्यात एकमेकांना देतात सुद्धा. ते एकमेकांना समृद्ध करतात. उदाहरणार्थ, झाडाचा पालापाचोळा जमिनीवर पडून कुजतो आणि जमिनीला सुपीक बनवतो.
आणि तीच सुपीक जमीन झाडांना अधिक सशक्त करते.
अगदी. पशुपक्षी फळं खाऊन त्यांच्या बिया दुसरीकडे नेतात आणि वनस्पतींचा वंश वाढवतात. ही एक स्वयंपूर्ण आणि परस्परपूरक व्यवस्था आहे.
हे ऐकायला खूप सुंदर वाटतंय, एक परिपूर्ण साखळी. पण यात माणूस कुठे बसतो? माणूससुद्धा तर निसर्गाचाच भाग आहे ना? मग तो पूरक का नाही?
आणि इथेच इथेच मूळ समस्येचं केंद्र आहे.
म्हणजे?
माणूस हा एकमेव घटक आहे जो या व्यवस्थेला पूरक नाही, उलट तो तिच्या विरुद्ध वागतोय. तो फक्त घेतो पण परत देत नाही.
अच्छा.
तो जमिनीतून सत्व काढून घेतो, पण परत देताना विषारी रसायनं देतो. तो वनस्पतींच्या हजारो जाती नष्ट करून फक्त त्याला हव्या असलेल्या मोजक्या पिकांची लागवड करतो. तो पशुपक्ष्यांचं जीवन धोक्यात आणतो.
म्हणजे तो निसर्गाचा एक भाग म्हणून नाही, तर निसर्गाचा मालक म्हणून वागतोय.
बरोबर. ही तुटलेली साखळी, हे तुटलेलं नातं, हेच आजच्या शेतीच्या आणि पर्यावरणाच्या संकटाचं मूळ कारण आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून हे स्पष्ट होतंय की शेतीची समस्या ही केवळ आर्थिक, तांत्रिक किंवा सामाजिक नाही, तर ती माणूस आणि निसर्ग यांच्यातल्या तुटलेल्या नात्याची आहे.
नाही.
ही समजेची समस्या आहे.
हो, आणि यावर उपाय म्हणून आता नैसर्गिक शेतीचा मार्ग सुचवला जातोय, ज्याचा मूळ उद्देश हाच आहे की माणसाने निसर्गाच्या विरुद्ध न जाता त्याचा एक पूरक घटक बनावा.
हम्म.
निसर्गाच्या व्यवस्थेला समजून घेऊन शेती करावी.
याची काही यशस्वी उदाहरणं आहेत का?
हो, आहेत ना. गुजरातचा संपूर्ण सेंद्रिय झालेला डांग जिल्हा हे याचं उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्रातही डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन सुरू झालं आहे. ही याच दिशेने टाकलेली महत्वाची पावलं आहेत.
असेल तर उपाय केवळ शेतीची पद्धत बदलून सापडेल का?
हम्म, महत्वाचा प्रश्न आहे.
की माणसाला निसर्गासोबतच्या आपल्या प्रत्येक व्यवहाराचा, आपल्या संपूर्ण जीवनशैलीचाच नव्याने विचार करावा लागेल?